स्टार्ट.
अरे तुम्ही असं काय करता?
बोला तू
स्वर्गापेक्षा सुंदर राजा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन जावा, तुम्ही बघून जावा, प्रसन्न होत यमन.
बोल.
स्वर्गापेक्षा सुंदर खाऊक नाही घेऊन येला या.
कुरकुर खाते तू? तुका सांगलंय ना मी खाऊ नको म्हणून. लपून लपून खातात मी आता मुंबईत असताना. आहे खाणार का तू? चांगला नसतं ता. काय खाऊ सांगलं मी तुका? फ्रूट्स. बारकी मावशीचा जुना घर, आता नवीन घर चालू आहे काम. तर हे बघा काका आमचे,
बोलतोय. ते सगळं सोडा ना, खूप अर्जंट आहे, जरा लवकर फोटो पाठवा.
लहान मामा आमचो, हे आजोबा, काकांचे वडील, काकांच्या भावाचा मुलगा. तेव्हा हे टी व्ही चांगले चालतात, हे टिकतात जास्त. हे छोट्याशा रूममध्ये एकदम मस्त एकदम कसं ठेवलं बघा, मावशीने ठेवलं ना कसा ही छोटी ती. हे बघा व्यवस्थित एकदम मांडलं ना.
आणि मी दिलंय हे त्यांना सांगू नकोस.
हे भाकरी कोण जा.
हा वय वय भाजलं
हा भाजलं.
झालं. काय आहे तोंडा?
एक भाकरी लोणच्यांगडा खाऊन जा.
हां, दोन हजार तेवीस का वारले मावशीचं देवर. हे बाहेरच्या साईड. वय खाऊन जाते दी दिलं.
हा खा. पाणी देते.
भाकरी खाऊया मावशीच्या हातची, लय दिवसांनी इलय.
होय. पाणी देते.
मावशी वाढतात. ही सगळ्यात लहान मावशी, मोठी मावशी मोंडात आहे, मोंड म्हणून गाव आहे, तिकडे मोठी मावशी आहे. भाकरी खाते.
भाकरी सर देतो.
हा माका काही योग भेटत नाही गावी, चान्स मी सोडत नाही. मावशी हातचं खावचं म्हणजे लय भारी टेस्टी. बघा व्हिडिओ माझे ब्लॉग बघा.
माका पण
आहे मावशी, आई मावशी.
माका पण बरा वाटतंय ना भाकरी खाल्लास.
होय <laughs> मावशी बरं वाटतं. मी इले भाकरी खाल्ले जरा एक दी. जुने व्हिडिओ पण बघा माझे ब्लॉग हा. घरी वर जाऊन आमच्या घरात कालवांचा रेसिपी बनवलेला छोटी मावशीनी आई बनवत, आई साफ करतात, तो व्हिडिओ बघा नक्की. चला मित्रांनो, घ्या भाकरी खाऊ.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. एक नरम नरम एकदम ती भाकरी, लोणच्याला मजा येईल खाऊ का <laughs> तुझ्या हातचा.